तर आज आपण कैरीचं पन्ह किंवा कच्च्या कैरीचा ज्यूस असे काही लोक त्याला म्हणतात, याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कैरी, लिंबू, पिठी साखर ते किंवा दळलेली साखर, पुदिना आणि जिरेपूड, साधे मीठ आणि काळे मीठ. तर चला मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया कैरीचं पन्हे किंवा कैरीचे ज्यूस तयार करण्यास. तर सर्वप्रथम आपल्याला कैरी एका कुकरमध्ये टाकून त्यामध्ये अर्धा तांब्या पाणी टाकून कुकर मोठ्या फ्लेमवर गॅसवर ठेवायचे आहे व तीन शिट्ट्या होईस्तोवर आपल्याला कैरीला शिजू द्यायचे आहे. कैरी आपण कुकरमधून बाहेर काढून घेतलेली आहे व आपल्याला दिसत आहे की कैरी पूर्णपणे नरम झालेली आहे. तर आता आपण थोडा वेळ कैरी थंड करण्यासाठी तिला ठेवणार आहोत व नंतर तिला पील करून घेणार आहोत व त्यातील गर काढून घेणार आहोत. तर कैरी आता पूर्णपणे थंड झालेली आहे. आपण त्यातला गर बाहेर काढून घेऊया. कैरीचा गर आपण पूर्णपणे काढून घेतलेला आहे. सो आता आपल्याला याला मिक्सरमधून पेस्ट करायची आहे. त्यासाठी मिक्सरमध्ये आपण कैरीची पेस्ट टाकणार आहोत. व त्यानंतर आपण तयार केलेली जिरेपूड, साधे मीठ व काळे मीठ याची मिक्सचर आपण यात टाकणार आहोत व थोडासा पुदिनाही आपण यात टाकणार आहोत. या सर्व गोष्टींचे थोडेसे पाणी टाकून आपण फाईन पेस्ट तयार करून घेणार आहोत. सो व्ह्युअर्स, आपण आपल्या मिक्सचरची छानपणे पेस्ट अशी करून घेतलेली आपल्याला दिसून येत आहे. यानंतर आपण याच्या पुढची प्रोसेस करणार आहोत. सो आता आपण ज्यूस तयार करण्यासाठी एका भांड्यात दोन ग्लास पाणी काढून घेणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार साधे मीठ व साखर मिक्स करणार आहोत. आता आपण यामध्ये टाकलेले साधे मीठ व साखर मिक्स करून घेणार आहोत व यानंतर आपले मिक्सचर पाण्यामध्ये मिक्स करणार आहोत.
सो व्ह्युअर्स, आता आपले मिक्सचर पाण्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. सो आपले मिक्सचर पाण्यामध्ये छानपैकी मिक्स झालेले दिसून येते. तो आपण आता याच्यात आईस क्यूब टाकणार आहोत. मी या मिक्सचरमध्ये थोडासा कलर येण्यासाठी फूड कलरचा वापर करणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता आपण हे फूड कलर मिक्स करून घेऊया. आपल्याला दिसत आहे की आपल्या पन्हाला खूप छान प्रमाणे कलर आलेला दिसून येतोय, ग्रीन टाईपचा. आता आपण आपले मँगो ज्यूस किंवा आंब्याचे पन्ह ग्लासमध्ये सर्व करून घेऊ. फायनली आपल्या कैरीचे पन्हे बनवून तयार आहे मित्रांनो. सो व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. We will see you in a next video.